Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
परभणीतील घटनेचा नगर शहरात आंबेडकरी समाजाच्या वतीने निषेध व्यक्त करून निदर्शने. त्या घटनेचा मास्टरमाइंड शोधा, अन्यथा नगर जिल्हा बंद करू. परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची एका अज्ञाताने मंगळवारी सायंकाळी तोडफोड करून विटंबना केल्यामुळे समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने निषेध नोंदवून मार्केट यार्ड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी आंबेडकरी समाजाचे ज्येष्ठ नेते अशोक गायकवाड, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष सुरेश बनसोडे, अजय साळवे, सुमेध गायकवाड, सुनील साळवे, सुनील शिंदे, किरण दाभाडे, महेश भोसले, अमित काळे, संजय जगताप, दीपक लोंढे, अमर निर्भवणे, विजय गायकवाड, सागर ठोकळ, हरीश आल्हाट, संदीप वाकचौरे, दया गजभिये, नवीन भिंगारदिवे, लखन सरोदे, संतोष पाडळे, विशाल गायकवाड, विनोद भिंगारदिवे, विशाल भिंगारदिवे, कौशल गायकवाड, शोभा गाडे, सागर पटेकर, संघराज गायकवाड, संजय भिंगारदिवे, सोनू पाटोळे, सुजित घंगाळे, ऋषिकेश पाडळे, अजय बडोदे, शांतवम साळवे, नितीन कसबेकर, समीर भिंगारदिवे, येसुदास वाघमारे, शांतवन साळवे, जुनेद शेख, प्राध्यापक भीमराव पगारे, पप्पू पाटील, सतीश साळवे, दीपक सरोदे, अविनाश भोसले, विजयराव भांबळ आदींसह आंबेडकर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जी काल परभणी येथे घटना घडली की संविधान जी तोडफोड करण्यात आली, त्या घटनेचा आज आमच्या आंबेडकरी सर्व चळवळीच्या वतीने व सर्व पक्ष संघटनेच्या वतीने येथे जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे जे बांगलादेशमध्ये बौद्ध भिक्खूंवर जे अत्याचार चालू आहे त्या घटनेचा पण आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो व जे परभणी येथे घटनेचा आम्ही निषेध करून त्या आरोपीला देशद्रोहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल झाला पाहिजे, तसेच त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे व आमच्या सर्वांच्या वतीने अशी मागणी करतो की जेवढे जेवढे पूर्ण महाराष्ट्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे असतील तेथे एक पोलीस कर्मचारी 24 तास उपलब्ध झाला पाहिजे, अशी आम्ही सर्वांच्या वतीने ही मागणी करतो.
आज आम्ही आंबेडकरी चळवळीच्या वतीने, समाजाच्या वतीने परभणीमध्ये ज्या मातेपुरीने जो संविधानाची प्रत तोडून बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना केली त्याच्या निषेधार्थ आम्ही सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने आज आम्ही निदर्शने केलेली आहे. परभणीकरांनी त्या सर्व घटनेचा त्यांनी एक ट्रेलर दाखवलेला आहे. येत्या 2 दिवसामध्ये जर त्या आरोपीला जर अटक झाली नाही, अटक तर झालेली आहे, पण त्याचा जो मास्टर माइंड आहे त्या मास्टर माइंडला जर अटक झाली नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी समाज पिक्चर दाखवल्याशिवाय राहणार नाही, याची सर्वांनी दक्षता घेतली पाहिजे. हे आंबेडकरी चळवळीच्या वतीने आम्ही सांगतो आणि या घटनेचा सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने निषेध करतो.
परभणी येथे भारतीय राज्यघटना ज्या ठिकाणी सुरक्षित ठेवलेली होती त्याच्यावरची जी काच होती ती काच जाणीवपूर्वक फोडून भारतीय राज्यघटनेची विटंबना करण्याचा जो निंदनीय प्रकार काल महाराष्ट्रामध्ये विशेषतः परभणीमध्ये घडला त्याचा आम्ही जाहीरपणानं तीव्र निषेध करतो. ज्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी या देशाचं संविधान ज्यांनी लिहिलं त्या संविधानाची प्रत आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ असणारं त्यांचं संरक्षितपणानं ती ठेवण्यात आली होती, परंतु दुर्दैवानं या ठिकाणी एका माथे फिरून हे जे कृत्य केलेलं आहे ते कृत्य करताना त्यांनी कुठल्याही सामाजिक ताणतणावाचा विचार न करता त्याचं नुकसान केलेलं आहे. त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचबरोबर बांगलादेशामध्ये जसं हिंदूंवर अत्याचार होत आहेत अशा पद्धतीची काल देखील आंदोलनं झाली, त्याच पद्धतीनं बौद्ध धर्मीय लोकांवर देखील, बौद्ध भिक्खूंवर देखील मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार चालू आहेत. या संबंधात केंद्र सरकारनं विशेषतः पंतप्रधान मोदी आणि अमित शहानी याकडे लक्ष दिलं पाहिजे. संरक्षण मंत्र्यांनी लक्ष देऊन हे हल्ले कसे थांबतील याची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. या दोन्ही घटनांचा आम्ही आंबेडकरी चळवळीच्या वतीनं जाहीरपणानं निषेध करीत आहोत.
काल परवा परभणी येथे जे घटनेचे शिल्पकार यांचा ज्या परभणी चौकामध्ये ज्या संविधानाची प्रतिकृती होती त्याची विटंबना करण्याचा प्रयत्न एका जातीवादी माणसाने त्या ठिकाणी केला आहे. त्याच्या मागं कोण माणूस आहे त्याचा पण शोध ह्या घटनेच्या निमित्ताने लागला पाहिजे. जर येत्या 2 दिवसामध्ये त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून या नगर जिल्हा बंद करण्याची घोषणा येत्या 2 दिवसानंतर आम्ही करणार आहोत. त्याचप्रमाणे गेल्या काही महिन्यापासून बांगलादेश येथे हिंदूवर आणि हिंदू व्यतिरिक्त बौद्ध समाजाचे जे धार्मिक धर्मगुरू आहेत त्यांच्यावर जो अल्पसंख्याक समाज आहे तिथला त्यांच्यावर जो अन्याय अत्याचार होतो त्याचा पण आम्ही जाहीर या ठिकाणी निषेध करतो.
ते एका माथे फिरून संविधानाची प्रत असलेल्या त्या ठिकाणी तोडफोड करून जी विटंबना केली आणि जो प्रकार केला त्या घटनेचा आम्ही प्रथम निषेध करतो आणि त्या आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि त्याला जास्तीत जास्त कठोर शासन करावं आणि या कटाच्या मागे कोण सूत्रधार आहे का याचा शोध पोलिसांनी घ्यावा. खरं तर त्या ठिकाणी पोलीस संरक्षण असायला हवं होतं, पोलिसांनी त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त द्यावा आणि ज्या आमच्या लोकांवर त्या ठिकाणी पोलिसांकडून कारवाई होण्याची शक्यता आहे तर आमच्या भीमसैनिकावर कुठल्याही प्रकारची कारवाई होऊ नये, कारण संविधानाला जर कोणी हात लावला तर त्याला जाग्यावरच उत्तर देण्याची भीमसैनिकाची तयारी.
Nagar News 24 subscribe करा.